रात्रीचे वाजले 11:30. आपला 11:30ला व्हिडिओ शूट होतोय. दाखवते, एवढा अंधार आहे. आपली गाडी आहे. ही चकल्या आपल्या छान फॅनखाली ठेवल्या आहे. वडे याची पण रेसिपी आली आहे, चकल्यांची पण आली आहे, नक्की बघा. इथं परत घेतला आहे मी 1 किलो साबुदाणा. तर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आणि 7-8 तास छान भिजत ठेवायचे. आपण याचे सकाळी पळी पापड्या बघणार आहे. तर चला आता मी साबुदाणा छान धुवून घेते. तर बघा, साबुदाणा छान धुतला 2-3 पाण्याने. तर आता हा पाणी जास्त ठेवले बरं का, कारण आपण असं पण खिरीला पाणी घेणारच आहे. तर मग हेच पाण्यात आपण खीर बनवणार आहे. हे पाणी पौष्टिक असतं. तर चला आता 3-4 पाण्याने धुतले, झाकण ठेवू 7-8 तास. सकाळी छान पळी पापड्या बघू. आपण साबुदाणा बघू, रात्री टाकला होता भिजत, छान भिजला आहे. बघा इथं मी हिरव्या मिरचीच्या बनवते पळी पापड्या. तर 10-15 हिरव्या मिरच्या दळून घेतल्या मिक्सरला बारीक. साबुदाणा छान भिजला आहे. इथं घेतले मोठं पातेलं आणि पोहे खायचे 2 चमचे तेल टाकलं आहे. यातून मी एवढी मिरची घेतली आहे. आपण पाण्याला फोडणी देणार आहे. थोडं तेल घ्यायचं, 1-2 चमचे पोहे खायचे, जास्त घ्यायचं नाही, जेणेकरून मिरची जास्त तिखट लागत नाही पापड्यांमध्ये. चकलीला पण अशीच घ्यायची बरं का, थोडी तळून. मिरची छान फ्राय झाली. आपण आता खिरीला पाण्यालाच फोडणी देऊ. मी ना 1 किलोला 3 तांबे पाणी घेतलं आहे. तुम्ही जिरे खाता असाल उपवासाला तर जिरे पण घ्या. मी नाही वापरत जिरे कोथिंबीर बरं का उपवासाला. तर बघा मी घेतले 1 किलो बटाटे. इथं घेतली किसनी. तर या किसनीने आपण मोठा किस करायचा. चला मी बटाट्याचे सालटं काढून घेते. चला असा उभी धरायची किसनी आणि मोठा किस करायचा लांबला. लगेच पाण्यात टाकायचा, पाणी घ्यायचं पातेल्यात.
बघा, पाण्याला उकळी आली मस्त. आपण अर्धी वाटी, अर्धी नाही बरं का, थोडं आहे, 3 एक चमचे पोहे खायचे मीठ टाकू. छान परत हलवून घ्यायचं. टाटाचं मीठ आहे आणि वाळवणाच्या पदार्थांना नेहमी कमी मीठ वापरायचं. तर चला, आपण साबुदाणा सोडू. हलवून देऊ बरं का थोडा. बटाटा किसला का लगेच पाण्यामध्ये टाकायचा बरं का, नाही तर मग लाल पडतो. बटाट्याचा किस आहे ना, पापड्यांमध्ये टाकायच्या आधी 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यात अशी बारीक पावडर असते. तर बघा, असं 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. असं मोठा मोकळा मोकळा झाला आहे. बघा, एवढं स्वच्छ पाणी निघालं पाहिजे. तर चला, खीर आहे ना, छान कलर बदलला साबुदाण्याचा. अशी सारखी हलवत राहायची बरं का, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. चिकट असल्यामुळे लगेच लागून जातो साबुदाणा आणि छान घट्टपणा पण आला. चला, आता आपण निम्मा 80% शिजला आहे बरं का साबुदाणा. आता आपण किस टाकू. तर चला, किस 2-4 पाण्याने धुवून आता आपण खिरीमध्ये टाकू. असा लांब लांब किसला आहे. चला, आता हे छान मिक्स करून घेऊ. थोडं मला मीठ कमी वाटतं आहे, मी थोडं मीठ घेणार आहे वरून. 1 किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटा. पावशेर घ्या तुम्ही साबुदाण्याच्या पापड्या करत असाल, पावशेर साबुदाणा किंवा अर्धा किलो साबुदाण्याला पावशेर बटाटा, पण मी एक घेतला. छान कुरकुरीत पापडी लागती. बघा, मी एक 2-3 मिनटं झाकण ठेवलं होतं. पण खीर बघू, तर छान झाली. जास्त घट्ट पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही. तर बघा, अशी ठेवायची. तर चला चला, आता गच्चीवर आपण पापड्या करू. तर मला आहे ना कंप्लीट 4 तांबे पाणी लागलं बरं का. आधी 3 घेतलं, नंतर 1 तांब्या वाढवलं मी आणि थोडं मीठ पण घेतलं. चला, आता आपली खीर रेडी आहे पापड्यांसाठी. तर चला आता गच्चीवर. तर बघा, अशी ठेवली आहे मी. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. पळी पापड्या करायला छोट्या छोट्या करून घ्यायच्या.
किस छान दिसतो बरं का पापड्यांमध्ये आणि चवीला खूप छान लागते ही पापडी. नक्की करून बघा. हिरव्या मिरचीचा ठसका होत नाही. तर चला, खूप ऊन झालं आहे बरं का पापड्यांना. चला, आई आली मदतीला. आई करते, माझी मम्मी आहे.
ये बाई अशी हां.
हा हा, गोल आल्या. आराध्य चाललाय स्कूलला. तर चला, आपल्या पळी पापड्या झालेल्या आहे. जवळून दाखवते. तर बघा, पळी पापड्या झालेल्या आहे आपल्या. छोटे छोटेच केल्या मस्त. तर काही समोर टाकल्या बरं का, कारण इकडं पलंग भरला. काही ह्या पलंगावर एवढं उरलं होतं. चला, आता छान वाळवून देऊ. इथं चकली वाळते हिरव्या मिरचीतली, तिथं सांडगे आणि इकडं हा एक पलंग पूर्ण पॅक झाला आहे पळी पापड्यांनी. चला, आता आपल्या झाल्या पळी पापड्या. चला खाली. तर आपण आलो खाली, खूप ऊन झालं. आई लोळती आहे, आई पण दमली करून. तर चला, आपण चकल्या काढून बघू. छान निघत आहे, पण ओल्या आहे एका साईडने. देवाचा दिवाही छान चालू. इथं ह्या हिरव्या मिरचीतल्या पापड्या छान वाळल्या, अजून थोड्या राहिल्या बरं का. छान वाळल्या. हिरवी मिरची, बटाटा छान वाळलं आहे बरं का आणि काचासारखे छान दिसत आहे. चला, मी डिश आणली आहे, आता तुम्हाला तळून दाखवते. इकडे ह्या व्हाईट व्हाईट साबुदाण्याच्या केल्या, ह्या पण छान झाल्या आहे. एवढं व्हाईट झालं आहे. याची पण रेसिपी येईल. चला, या घेऊ आपण तळायला. याचा कलर हे येतो बरं का थोडा, पण मग चवीला खूप छान लागतं ह्या पापड्या. चला, एवढ्या घेतल्या आहे. ऊन आहे बरं का खूप गच्चीवर. आपला जिना आहे लोखंडी, हा एक आहे, दोन जिने आहे.
इकडे एवढं पाणी भरून ठेवलेलं आहे. पण किचनमध्ये आता चाललो आहे. इथं ठेवलं आहे कढई. कढईत थोडं तेल टाकू. बघा, इथं घेतला आहे ट्रे. इथं आपली पापड्या हिरव्या मिरचीच्या झणझणीत बटाटा शाबूच्या पापड्या. कढईत ठेवलं आहे तेल. चला, तेल तापलं आहे, आपण पापड्या टाकून घेऊ. तर बघा, एवढी छोटी पापडी आणि किती फुगती, तुम्हीच बघा. बटाट्याचा किस पण भारी दिसतो बरं का. बघा, जवळून दाखवते. आणि हिरवी मिरची असल्यामुळं छान लागतं चवीला. चला बघा, अशा फुगताय मस्त. बघा, एवढी मोठी होती पापडी. चला, पापड्या झाल्या तळून. कसं वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, अशा तळले मी पापड्या. छान झाले, भरपूर फुगले आहे. तर बघा, एवढी मोठी पापडी होती आणि बटाट्याचा किस छान दिसतो मध्ये. बघा, अशी मी दाखवते. तर म्हातारा माणूस पण खाईल बरं का. तर बघा असं, आणि बिलकुल तेलकट नाही आहे बघा. चला मग, आवडलं असेल तर नक्की लाईक करा, करून बघा. तर बघा, असा बटाट्याचा केस छान दिसतो आधीमध्ये पापडीमध्ये. चला, करून बघा. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन आला असाल तर. तर चला, सगळ्यांना परत एकदा बाय बाय.